एक मोठी बातमी, वसई विरार येथील अर्नाळा बीचवरील अनधिकृत आणि बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या रिसॉर्टवर महापालिकेची तोडक कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तासह महापालिकेच्या पथकानं कारवाईला सुरुवात केलेली आहे. काल येथील नवापूर येथील 7C beach रिसॉर्टमध्ये ठाण्यातील शिवसेना पदाधिकारी मिलिंद रघुनाथ मोरे यांना रिक्षाचालक आणि जमावानं मारहाण केली होती, ज्यामुळे त्यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला होता. या घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेऊन वसई विरार महापालिकेला अनधिकृत असलेल्या रिसॉर्टवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. अधिक माहिती घेऊया मनोज सातवी यांच्याकडनं. मनोज, ही कारवाई एका रिसॉर्टवर करण्यात येते का ही कारवाई आणखीनही काही रिसॉर्टवर करण्यात येण्याची शक्यता आहे?
श्रीरंग, काल या अर्नाळा परिसरातल्या 7C beach या रिसॉर्टमध्ये आलेले शिवसेनेचे नेते मिलिंद मोरे यांचा जो मारहाणीनंतर हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाला, त्यानंतर या घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेऊन वसई तालुक्यातल्या म्हणजे ज्या समुद्र किनाऱ्यावर जेवढे अनधिकृत रिसॉर्ट आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्या आदेशानुसारच आज 7C resort हे आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे रिसॉर्ट आहेत हे या जे अनधिकृत रिसॉर्ट आहेत त्या सर्व रिसॉर्टवर ही कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या या रिसॉर्ट 7C beach resort आणि त्याच्या बाजूचे रिसॉर्ट आहेत त्यांच्या अनधिकृत बांधकामावर महापालिकेकडून हातोडा मारण्यात आलेला आहे आणि हे प्रचंड पोलीस बंदोबस्तात हे अनधिकृत जे बांधकाम आहे ते तोडण्याचं काम सध्या महापालिकेकडून करण्यात आलेलं आहे. श्रीरंग.
मनोज, मिलिंद मोरे यांचा जो मृत्यू झालेला होता त्यामागे मारहाण कारणीभूत असल्याचं कळतंय. ही मारहाण नेमकी का झालेली होती?
श्रीरंग, मिलिंद मोरे हे काल रविवार असल्यामुळे सुट्टी होती आणि तो त्याच्यासाठी ते कुटुंबियांसह आणि त्यांचे मित्र हे सहलीसाठी आलेले होते. या रिसॉर्टवर त्यांनी पूर्ण दिवस घालवल्यानंतर संध्याकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान ते या रिसॉर्टमधून निघत असताना गाडी रिव्हर्स घेत असताना एका रिक्षाला त्या गाडीचा धक्का लागला आणि तेवढंच एक कारण क्षुल्लक कारणावरून त्या रिक्षा चालकाचं आणि यांचं जोरात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर रिक्षा चालकाने परिसरातील त्याचे मित्र असतील किंवा गावकरी असतील त्यांना बोलावून या मिलिंद मोरे आणि त्यांच्या कुटुंबियांना बेदम मारहाण केली आणि या मारहाणीत काही महिलांना देखील धक्काबुक्की झालेली आहे आणि त्यानंतर ह्या मारहाणीचा धक्का लागूनच.
बरोबर आहे, कालची अत्यंत दुर्दैवी घटना होती. धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय की नवापूर विरार परिसरातल्या या अनधिकृत बांधकामांवर आता तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे. मिलिंद मोरे जे शिवसेनेचे पदाधिकारी होते त्यांना मारहाण करण्यात आलेली होती. मारहाणीनंतर त्यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला होता. या वृत्तानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे.